नमस्कार. आपल्या राज्यात सिकलसेल हा जो आजार आहे, यातून समाजाला पूर्णपणे मुक्त करायचा आहे. सिकलसेलची तपासणी झाल्यास आपण पोलिओ मुक्त जसं केलेलं आहे समाजाला, तशा पद्धतीने आपण सिकलसेल मुक्त समाज देखील घडवू शकतो. <clears throat> लग्न करण्यापूर्वी खऱ्या अर्थाने लोकांनी आपलं ब्लड टेस्ट केलं पाहिजे. ब्लड टेस्ट केल्यास दोन मायनर असल्यास त्यांचं लग्न केल्यानंतर सिकलसेलचे मुलं जन्माला येतात. आता 0 ते 40 वयोगटातील 100% लोकसंख्येचं आता सिकलसेल तपासणी होणार आहे. आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये रामटेकमध्ये 130 आणि शहरी भागामध्ये 52 इतके सिकलसेलचे रुग्ण आपल्याला आढळलेले आहे आणि आपल्या लोकसंख्येमध्ये सुमारे 70% लोकांची तपासणी झालेली आहे. पुढच्या 7 फरवरीपर्यंत 100% लोकांची तपासणी करायची आहे आणि समाजाला सिकलसेल या जे जन्म घेतलेले मुलं आहेत त्यांच्यापासून समाजाला मुक्त करायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या उपक्रमात सहकार्य करावं. आपला आरोग्य विभाग यासाठी कार्य करत आहे आणि मला विश्वास आहे की आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपला समाज सिकलसेल मुक्त होईल आणि त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं ही माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.